मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे कुटुंबाची व्याख्या सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील कुटुंबियाचा अर्थ पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली दोन नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्ड वर लगेच लावणे शक्य होत नाही त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्म दाखला किंवा दोन शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा तीन अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे पाच योजनेच्या ऑफलाइन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो, फोटो काढून तो ऑनलाइन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे सहा सदर योजनेतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका अंगणवाडी सेविका एन समूह संघटक सी आर पी मदत कक्ष प्रमुख व सीएमएम सिटी मिशन मॅनेजर आशा सेविका सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे सात केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ पी एफ एम एस टी बी टी प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदा पी एम के आय एस एन पोषण एम जी एन आर ई जी एस पी एम स्वानिधी जे एस वाय पी एम एम वी वाय वन्यतत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डेटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे के वाय सी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लांब देण्यात यावा मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा आठ ग्रामसेवक, कृषी सहायक तलाठी अंगणवाडी सेविका आशा सेविका ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरी कर्मचारी यांची ग्रामस्तरी समिती स्थापन करण्यात यावी सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील समितीने सदर योजनेसाठी शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाइन तसेच ऑफलाइन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात यावी ऑफलाइन अर्ज यथावकाश पोर्टल पोर्टलवर भरण्यात यावेत पृष्ठ चार पैकी दोन शासन निर्णय क्रमांक दोन चार पी पूर्णांक शहाण्णव शतांश का ग्रामस्तरीय अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे तसेच दिरुप्टी ज्युप्लकेशन टाळण्यात यावे दहा शासन निर्णय दी पाच जुलै दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ अ व ब वर्ग महानगरपालिकांमध्ये वार्डस्तरीय संरचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्रा करी तालुका स्तरी समितीऐवजी समिती सदर समिती आता अ अधिक अ ब व वर्ग महानगरपालिकांपुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरी समिती गठीत करण्यात यावी अकरा तालुका वार्डस्तरीय समिती मार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी जिल्हा स्तरीय समितीने तालुका स्तरीय समितीवर देखरेख व ठेवण्यात यावे बारा नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका अंगणवाडी सेविका एन एम यांचे समूह संघटक सी आर पी मदत कक्ष प्रमुख सीएमएम सिटी मिशन मॅनेजर आशा सेविका सेतु सुविधा केंद्र अंगणवाडी पर्यवेक्षिका ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थीची नोंद झाल्यावर सक्सेसफुल ऑनलाईन अपडेशन फॉर बेनिफिशरी पूर्णांक पन्नास शतांश याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येत आहे तेरा सदर शासन निर्णय दी अकरा जुलै 2024 रोजीच्या माननीय मंत्री बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित